राम राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या प्रांजल टेक्सटाईल हाऊसमध्ये. आणि आजचे जे कलेक्शन होणार आहे ते होणार आहे वर्कचं. वर्कमध्ये काफी युनिक आणि लुक वाईज आयटम आलेली, जॉर्जेटमध्ये, फेंडीमध्ये, बराबर, जिमीचू मध्ये सगळं अलग अलग कॉन्सेप्ट होणार आहे. मस्त बेस्ट आणि युनिक असे आयटम, प्युअर 100% कॅटलॉग वाले आयटम आहे. 1000 प्लसचे आयटम होणार आहे, काफी लुक वाईज असे आयटम होणार आहे, डिशन आयटम होणार आहे. याच्यामध्ये 6-6 कलरची मॅचिंग आहे, बिलकुल 21 आणि युनिक असे आयटम आहे. आयटम तुम्ही पाहू शकता, जास्त नाही, फक्त 10 ते 12 व्हरायटी लावलेली. याच्यामध्ये भरपूर व्हरायटी माझ्याकडे, पण हे जे आहे काहीतरी अलग आणि कॉन्सेप्ट बिलकुल बेस्ट आहे, कारण हे पूर्ण शोरूम टेस्ट आहे. अशी व्हरायटी अनकॉमन अशी आयटम आणलेली, काफी युनिक आणि लुक वाईज, आणि ती फक्त प्रांजल टेक्सटाईल हाऊसमध्येच भेटते. बरोबर, जास्त बात न करता आपण डायरेक्ट व्हिडिओ स्टार्ट करूया. जसं तुम्ही व्हरायटी पाहू शकता, शानदार आणि लुक वाईज क्वालिटी तुम्ही पाहू शकता, शानदार आणि लुक वाईज बिलकुल 21 अशी व्हरायटी, काफी प्यारी अशी व्हरायटी पाहू शकता तुम्ही. शानदार असा लुक दिलेला आहे. लुकची गोष्ट करू, चीज तुम्ही पाहू शकता. एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल, कारण वर्क असे ही आयटम आहे जे ओपन केल्यावर आयडिया येते. चीज पाहू शकता तुम्ही, शानदार आणि लुक वाईज किती शानदार असा फिनिशिंग तुम्ही पाहू शकता. धाग्याचं काम आहे, बरोबर, स्टोनचं काम आहे आणि मस्त असा अप्रतिम अशी व्हरायटी, काफी प्यारा, घातल्यानंतर काफी मस्त असा लुक येतो. लुक तुम्ही पाहू शकता, शानदार अशी व्हरायटी. याच्यामध्ये तुम्हाला मस्त 6 कलरची मॅचिंग दिलेली. कपड्याची गोष्ट करू, फॅन्डी कपडा येणार आहे आणि काफी प्यारा आणि लुक वाईज असा व्हरायटी होणार आहे. काफी लुक वाईज आणि युनिक असे आयटम आहे, सेम चीज या टाईप होणार आहे. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे. जसं की ही आयटम आहे, आयटम सगळी अलग अलग कॉन्सेप्ट. हे कसं आहे, हर ठिकाणी तुम्हाला अशी व्हरायटी भेटणार आहे, ती भेटणार फक्त प्रांजल टेक्सटाईल हाऊसमध्ये. प्रांजल टेक्सटाईल असा एक फॅक्टरी आउटलेट आहे, याच्यामध्ये कसं आहे काहीतरी अनकॉमन असे आयटम भेटते, कारण ही चीज तुम्ही पूर्ण सुरत फिराल अशी आयटम तुम्हाला भेटणार नाही. बरोबर, याच्यामध्ये तुम्हाला अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे. रेटची गोष्ट करू तर रेट वाईज आयटम होणार आहे, 100% रेट वाईज पूर्ण होलसेल काम होणार आहे. काफी युनिक आणि लुक वाईज अलग अलग कॉन्सेप्ट आपल्याकडे भेटणार आहे. 6-6 कलरची मॅचिंग विथ बॉक्स भेटणार आहे, सोबर सिम्पल आणि युनिक आयटम. चीज पाहू शकता, सगळं अलग अलग कपडा क्वालिटी सगळं वेगवेगळं भेटणार आहे. पूर्ण धाग्याचे पंचरंगी धाग्याचे काम आहे, पाहू शकता तुम्ही, पूर्ण धाग्याचे काम आहे, काफी फिनिशिंग वाईज काम आहे. काम तुम्ही पाहू शकता 100% फिनिशिंग वाईज, बिलकुल फिनिशिंग पाहू शकता, बिलकुल 21 असे फिनिशिंग आहे, बिलकुल युनिक आणि लुक वाईज काफी प्यारी अशी आयटम आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला 6-6 कलरची मॅचिंग भेटणार आहे, काफी युनिक आणि लुक वाईज व्हरायटी. चीज पाहू शकता, सिमर फॅब्रिक मध्ये काफी युनिक आणि लुक वाईज चीज पाहू शकता. शानदार असे धाग्याचं काम आहे, मस्त असं पूर्ण युनिक लुक वाईज आणि काफी प्यारी आणि पूर्ण बॉम्बे रेंज भेटणार आहे, 100% बॉम्बे रेंज भेटणार आहे. 6 कलरची मॅचिंग भेटणार आहे. आणि लुकची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता 100% लुक वाईज असे आयटम आहे. चीज पाहू शकता, काफी प्यारा सी वर्कची आयटम आहे, काफी लुक वाईज आहे, वेलवेट करून आयटम आहे, काफी शानदार आणि सोबर आणि सिंपल अशी व्हरायटी चीज पाहू शकता. बिलकुल याच्यामध्ये तुम्ही डबल करून सेल करू शकता अशी ही व्हरायटी. याच्यामध्ये तुम्हाला 2 पैसे भेटतील आणि बिलकुल लुक वाईज, लुकची गोष्ट करू तर 100% डबल करून तुम्ही सेल करू शकता. त्यानंतर जसं की ही व्हरायटी पूर्ण लाईट कलरमध्ये बॉम्बे रेंजमध्ये व्हरायटी येणार आहे आणि काफी प्यारी अशी अशा लुक येणार आहे. लुक तुम्ही पाहू शकता, शानदार फिनिशिंग क्वालिटी. याच्यामध्ये कसं आहे, फिनिशिंग मेन आहे. याच्यामध्ये तुम्ही हेवीवाला आयटम घ्याल तर याच्यामध्ये फिनिशिंग मेन आहे. फिनिशिंग तुम्ही पाहू शकता, काफी प्यारी आणि सुंदर अशी फिनिशिंग आहे आणि घातल्यानंतर काफी प्यारा असा लुक येतो याच्या. जसं कोणाला व्हाईट पाहिजे, पर्टिक्युलर व्हाईट, व्हाईटचा बी कॉन्सेप्ट आपल्याकडे आहे. पाहू शकता जॉर्जेटमध्ये प्युअर व्हाईट पाहू शकता तुम्ही, 100% व्हाईटमध्ये तुम्हाला कॉन्सेप्ट भेटणार आहे. बिलकुल 21 व्हरायटी. तुम्ही याच्यामध्ये 4 पीस, 6 पीस, 2 पीस बी घेऊ शकता. याच्यामध्ये पूर्ण व्हाईट आणि 100% जॉर्जेट फॅब्रिक येणार आहे. काफी लुक आणि युनिक अशी आयटम आहे. त्यानंतर जसं की ही आयटम आहे, आयटम सगळी अनकॉमन आयटम आहे. आयटम तुम्ही पाहू शकता किती शानदार असं वर्क केलेलं आहे आणि काफी लुक वाईज असे आयटम आहे. चीज पाहू शकता, शानदार पूर्ण जाल वर्क मध्ये तुम्हाला आयटम होणार आहे. काफी लुक वाईज आहे, टॉन टू टॉन आयटम आहे, काफी फिनिशिंग वाईज आयटम आहे. आयटम तुम्ही पाहू शकता पूर्ण काम आहे, काम मध्ये काही चोरी नाही. 100% कट बी पूर्ण येणार आहे, अर्धा पूर्ण कट येणार आहे, कट बी तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये कसं चोरी केली तर याच्यामध्ये कम रेटमध्ये येते, पण ही 100% आधा आधा करून बिलकुल बेस्ट व्हरायटी. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कॉन्सेप्ट 6-6 कलरचा भेटणार आहे. 100% ब्लाऊज पीस वगैरे तुम्ही पाहू शकता, शानदार असा ब्लाऊज पीस तुम्हाला भेटणार आहे. पाहू शकता काफी लुक वाईज 100% लुक वाईज आयटम आहे. आणि ब्लाऊज पीस पूर्ण 1 मीटर, 100% 1 मीटर भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही 100% 1 मीटर भेटणार आहे. पूर्ण 6 पीस कट होणार आहे, कटमध्ये बी काही चोरी नाही. 100% लुक वाईज आणि युनिक अशी आयटम आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे. जसं की ही आयटम आहे, आयटम पाहू शकता किती शानदार असे वर्कवाले आयटम आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला या टाईप कलर मॅचिंग भेटणार आहे. सोबर सिम्पल आणि लुक वाईज किती शानदार असा लुक येतोय. पूर्ण फिनिशिंग वाईज फिनिशिंग बिलकुल बेस्ट होणार आहे आणि आयटम बिलकुल 21 होणार आहे. जसं नवं स्टार्टअप करायचं आहे त्याच्यासाठी बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी होणार आहे. कारण काहीतरी लुक वाईज आयटम तुम्ही सेल कराल तर याचे कस्टमर तुमच्याकडे पडून येईल, बराबर हात हात <clears throat> तुमच्याकडे. कारण फिनिशिंग वाईज आता कस्टमरला 2 पैसे जास्त केला चालेल, पण व्हरायटी चांगली पाहिजे, फिनिशिंगवाले पाहिजे, व्हरायटी लुक वाईज पाहिजे, कपडा नवा पाहिजे आणि असंच काहीतरी नवं नवं आणि युनिक राहिलं तर तुमच्याकडे 100% कस्टमर रिपीट येईल, बराबर. जसं की ही व्हरायटी पाहू शकता, फेंडीमध्ये मस्त असा व्हरायटी पाहू शकता तुम्ही. लुक पहा, शानदार असा लुक आहे. रॉक स्टार करून आयटम तुम्ही पाहू शकता, शानदार आणि लुक वाईज आयटम आहे आणि सेम या टाईप कॉन्सेप्ट येणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये तुम्हाला 6 कलर भेटून जातील, 6 कलरची मॅचिंग आहे आणि चीज तुम्ही पाहू शकता शानदार आणि लुक वाईज आयटम आहे. ही पूर्ण शोरूम टेस्ट आहे, 100% तुम्ही डबल करून सेल करू शकता अशी ही व्हरायटी अनकॉमनसी आयटम आहे, बराबर. स्क्रीनवर नंबर चालतोय, तुम्ही पर्टिक्युलर व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी घर बसल्या तुम्ही मागवू शकता, शिवडीची फॅसिलिटी, बराबर. महाराष्ट्राच्या कोणत्याही कोण्यावर तुम्ही माल मागवा, 100% तुम्हाला माल भेटेल. 100% जोपर्यंत तुमच्याकडे माल येत नाही तोपर्यंत आपली गॅरंटी राहील. असंच काहीतरी नवं आणि युनिक पणाच्या चॅनलला फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.